निवडणूक आयोग आचारसंहिता नियम सगळ्यांना लागू आहे, वेगळे नियम कोणालाही नाही. बाळासाहेबांवर पण कारवाई झाली होती. नियम हवे तर निवडणूक योग्य वातावरणात होते, असं प्रतिपादन पत्रकार परिषदेत विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी केलं आहे.
निवडणूक आयोगाचे आज निवडणूक आचारसंहितेचे नियम सर्वांना लागू आहे. विरोधी पक्षाला वेगळे नियम आणि सत्ताधारी पक्षाला वेगळे नियम बिलकुल असता कामा नये, पंतप्रधानांना तर बिलकुल नाही. आणि म्हणून ज्या पद्धतीनं मागच्या कर्नाटकच्या निवडणुकीत, आता ह्या निवडणुकीत धार्मिक पद्धतीनं प्रचार करणं चालू आहे, याच्याविषयी जर याचिका गेली असेल तर सुप्रीम कोर्ट त्याच्यावर निर्णय घेईल. कारण आपल्याला आठवत असेल, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदुत्वाच्या नावावर प्रचार केला म्हणून त्यांचा सहा वर्षासाठी मताचा अधिकार काढून घेतला होता. जे जी निवडणूक होती शिवसेनेने जिंकलेली श्री प्रभू रमेश प्रभू, ही निवडणूक उच्च न्यायालयाने रद्द केलेली होती. याचाच अर्थ हे नियम सगळ्यांना सारखेच आहे. पंतप्रधानांना वेगळे नियम आणि विरोधी पक्षाला वेगळे नियम हे बिलकुल असणार नाही, असलेच नाही पाहिजे. असले तर मला वाटतं निवडणूक ह्या फेअर वातावरणात होत नाही असा त्याचा अर्थ होईल.
अं, सांगलीच्या जागेवरून आता तिढा कमी होण्याची तो वाढत चाललेला आहे, कारण अं, विशाल पाटील यांनी उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर चंद्रहार पाटलांचं की आता ही परिस्थिती आली तर मला माघार घ्यावी लागेल असं त्यांचं म्हणणं आहे.
असं काही होणार नाही. काँग्रेस त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या जे कोणी आहे इच्छुक, इच्छा असणं सगळ्यांचंही, आमच्याकडे सुद्धा अनेक ठिकाणी इच्छुक लोक आहेत, परंतु भावनाला मुरड घालावी लागते. आत्ताच्या घडीला महाविकास आघाडी म्हणून आपण लढतो. कित्येक जागा आपल्या ताकदीच्या असूनही सोडाव्या लागतात, अशा अनेक जागा आहेत की जे ते ताकद असून सुद्धा सोडाव्या लागतात. परंतु अशा युतीच्या राजकारणामध्ये, आघाडीच्या राजकारणात मला असं वाटतं कोणाला आणि कोणाला काही ना काही त्याग तर करावा लागेल. त्यामुळे जो काही विषय असेल तो काय फार मोठा विषय असं समजण्याची गरज नाही. काँग्रेस पक्षातला अंतर्गत तो विषय, काँग्रेस पक्ष त्याच्यावर सामोरं जाईल. काँग्रेस त्याला त्याला फार आम्ही त्याची काळजी करावी अशातला काही भाग नाही.
आज विशाल पाटील शक्ती प्रदर्शन पण करणार आहेत आणि त्याचा फटका शिवसेनेच्या उमेदवाराला म्हणजे उद्धव ठाकरे गटात शिवसेनेला फटका बसेल अशी शक्यता सांगितली जाते. अडचण महाविकास आघाडीचीच होणार आहे.
असं काहीही होणार नाही, त्यांना समजून सांगते.
हो.
महत्त्वाच्या विषयाकडे दुर्लक्ष होतंय निवडणुकीच्या काळात. एक तर दुधाला जे पाच रुपये अनुदान द्यायचं सरकारने जाहीर केलेलं होतं प्रति लिटर, याची सगळं सॉफ्टवेअर बंद आहेत. ऐंशी टक्के लोकांना अजूनही दुधाचं अनुदान मिळालेलं नाही. आत्ता गारपीट झाली बऱ्याच भागामध्ये, त्याच्याकडे सुद्धा सरकारचं दुर्लक्ष आहे. अनेक गावात टँकरनी पाणी पुरवठा करावा लागतो. टँकरच्या परमिशनसुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी गतीनं होत नाही. सरकार पूर्णपणे राजकारणात गुंतलेलं आहे. अधिकारी राजकारणात गुंतले की काय अशा प्रकारची शंका निर्माण होते, कारण जनतेला या सगळ्या गोष्टीचा त्रास होतोय. विशेषतः दुधाचं अनुदान ताबडतोब मिळालं पाहिजे, आणि कारण ते प्रोसेसमध्ये. आणि दुसरी गोष्ट, ज्या ज्या गावात टँकर आहे मला वाटतं त्याचा ताबडतोब टँकर देण्याची भूमिका सरकारने घेतली पाहिजे. जिथं जिथं गारपीट झाली त्याचे ताबडतोब पंचनामे झाले पाहिजे. इन्शुरन्सचं काय आहे ते तपासलं पाहिजे. शेतकऱ्यांना एक दिलासा देण्याचा प्रयत्न प्रशासनाने करण्याची आवश्यकता आहे. या संदर्भात आज किंवा उद्या लवकरच निवडणूक आयोगाला भेटून अशा पद्धतीनं एक सरकारला निर्देश देण्याची भूमिका आम्ही घेऊ.
नाही, पण या सगळ्या परिस्थितीमध्ये अधिकारी आता असं सांगतायत की आचारसंहिता लागू झाल्यामुळे मदतीबाबत आम्ही काही सांगू शकणार नाही.